नंबर. टाळ्या वाजवायचं सर्वांनी, टाळ्या वाजवायचं. सॉन्ग बंद करायचंय सॉन्ग.
हॅलो
हॅलो, तुझे नाव काय बाबू? हॅलो.
नौदलापैकी एक असा नौसैनिक आपल्याकडे आता आलेला आहे. अवघ्या दोन वर्षाचा आहे, तीन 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 वर्षाचा, पावणे तीन वर्षाचा, पण तो एवढा हुशार आहे की ते बरेच लोक असे तीन वर्षाचा आहे पण नौसैनिक बनवलेला. आपल्या देशाला ज्या सैनिकांची गरज आहे त्या नौसैनिकापैकी एक नौसैनिक आपल्याकडे आलेला आहे इथे. त्याच्या स्टेजवर उभ्या राहण्याच्या स्थितीवरून असं वाटते की तो जवळजवळ नौसैनिक होणार आहे, कारण त्याच्यात तेवढी डेअरिंग दिसत आहे आपल्याला आजच्या डेटला. त्याच्या आई वडिलांनी त्याला नौसैनिक बनवावं अशी माझी इच्छा आहे. टाळ्या वाजवायच्या त्या नौसैनिकासाठी. तीन वर्षाचा हा छोटा मुलगा चांगला पेहराव करून आपल्या समोर आलेला आहे. ऍक्च्युली वेशभूषा काय असते ही या स्पर्धकाने आपल्याला दाखवलेली आहे. वेशभूषेचा हा पूर्ण पेहराव असा असतो. चांगला पेहराव केलाय. टाळ्या वाजवायच्यात आणि त्याचं अभिनंदन.
टाळ्या वाजवायचं.
जेविले का नाही?